नमस्कार मंडळी, माझं नाव शीतल आणि मी आज तुम्हाला माझी खरी कहाणी सांगणार आहे. Billionaire Dreamss ने माझं आयुष्य कसं बदललं? हो, एक काळ असा होता जेव्हा मी स्वतःवर विश्वास ठेवायचाच विसरलो होतो. पण आज मी स्वतःवरच आयुष्य स्वतःच्या हातात घेतलं आहे आणि त्याचं श्रेय जातं फक्त आणि फक्त Billionaire Dreamssला. या कंपनीत येण्यापूर्वी मी एकदम सामान्य गृहिणी होते. दिवसभर घरकाम, टीव्ही आणि फावल्या वेळात मोबाईलवर रील स्क्रोल करत होते. मनात नेहमी एक विचार यायचा, मी काही वेगळं करू शकत नाही का? पण वेळ, आत्मविश्वास आणि मार्गदर्शन या तीन गोष्टीचा नेहमी अभाव होता. सगळ्यांना वाटायचं ऑनलाईन म्हणजे फसवणूक, पण मी ठरवले, एकदा तरी प्रयत्न करून बघतेस. जेव्हा मी Billionaire Dreamss मध्ये सामील झाले, तेव्हा माझा पहिला अनुभवच वेगळा होता. कारण प्रत्येक कोर्स समजायला सोपा, मराठीतून शिकाय शिकवलेला आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये आत्मविश्वास वाढवणारा टच होता. मी कॅनव्हा मास्टरी कोर्सने पोस्टर बनवायला शिकले, व्हिडिओ मास्टरी कोर्सने रील एडिट करायला शिकले आणि त्यासोबत सोबत डिजिटल मार्केटिंगने सोशल मीडियावर स्वतःचा ब्रँड तयार केला. सगळं घर बसल्या, फक्त मोबाईल आणि इंटरनेटच्या मदतीने. हळूहळू मी कामात सातत्य आणलं. पहिली कमाई झाली तेव्हा डोळ्यात पाणी आलं, कारण त्या पैशात स्वप्न पूर्ण होण्याची भावना होती. आज मी आज माझं आत्मविश्वासाचं पातळी इतकी वाढली की मी इतर महिलांनाही सांगू शकते की तुम्ही सुद्धा करू शकता. माझ्या घरच्यांनाही माझा अभिमान वाटतो. आज मी फक्त गृहिणी नाही, तर डिजिटल क्रिएटर आणि अफिलिएट अर्नर आहे. Billionaire Dreamss माझ्यासाठी फक्त एक कंपनी नाही, तर माझं दुसरं कुटुंब आहे. इथे मला मिळालेलं शिक्षण, सपोर्ट आणि मार्गदर्शन खूप महत्त्वाचं ठरलंय. जर तुम्हालाही आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं असेल, तर सुरुवात करा आजपासूनच, कारण बदल पहिल्या पावलातूनच सुरुवात होतो. धन्यवाद.